नमस्कार, मी अरविंद विठ्ठल कुळकर्णी. अधोरेखितचा आजचा विषय आहे सावरकर, हुडूत ते हुडा, एक प्रेरक प्रवास. मित्र हो, आपल्याला एखादी व्यक्ती किंवा पक्षी किंवा कावळा आपल्या जवळ नको असेल आणि आपल्याला त्याला हाकलवून द्यायचं असेल तर आपण हुडूत करतो, हुडूत. आणि हुडा या शब्दाचा मराठीमध्ये आणि कानडीतसुद्धा अर्थ आहे तटबंदी, किल्ला, दुर्ग. सावरकर या विषयाचा हुडूत ते हुडा असा प्रवास झाला आहे असं मी शीर्षकात म्हटलं. याचं कारण, सावरकर लंडनमध्ये शिकायला असताना ऐन पंचवीशीत एका उपाहारगृहात चहा प्यायला ते, मदनलाल आणि बाकीचे विद्यार्थी गेले होते. तिथले जे इंग्रज विद्यार्थी आणि इंग्रज उपभोक्ता त्या उपाहारगृहात आले होते खाद्यसेवन करण्यासाठी, ते सावरकरांना खुर्ची आणि टेबलसुद्धा देत नव्हते. त्यांना हुडूत करत होते, त्यांना हाकलवून देत होते. आज आता परिस्थिती अशी आहे की हुड्डा, रणदीप हुड्डा नावाचा हा जो तटबंदी आहे, त्यांनी सावरकरांवर 22 मार्चला एक मोठा चांगला, प्रत्येक भारतीयानं पाहिलाच पाहिजे असा चित्रपट काढलेला आहे. हा जो प्रवास आहे सावरकरांना हुडूत करणं, ते ब्रिटिशांनी केलं आणि भारतीयांनी सुद्धा केलं. तिथून ते हुड्डापर्यंत सावरकर पोचलेले आहेत. अच्छे दिन, अच्छे दिन आपण म्हणतो येणार, ते हे अच्छे दिन आहेत. हा चित्रपट का बघायचा? कारण आपल्याला जर प्रश्न पडत असतील की अरे एवढा मोठा देश, एवढी मोठी परंपरा, प्राचीन, सर्व साधनसामुग्रींनी समृद्ध, नैसर्गिकदृष्ट्या देखील अतिशय अनुकूल वातावरण, असं असताना हा महासत्ता का झाला नाही? त्याचं एका वाक्यात उत्तर म्हणजे सावरकरांचं ऐकलं नाही म्हणून. आणि मग कोणाचं ऐकलं म्हणून? गांधी आणि नेहरूंचं ऐकलं म्हणून भारताला आपल्या क्षमतेनुसार आपलं व्यक्तिमत्व, आपलं चरित्र आणि चारित्र्य वर्धिष्णू करता आलं नाही. आता सावरकरांचं का ऐकलं नाही? पहा, प्रश्न काय आहेत? एकाही हिंदूला फाळणी नको असताना भारताची फाळणी झाली आणि मग स्वतंत्र भारताचा इतिहाससुद्धा असा देदीप्यमान झाला नाही. पाकिस्तान सतत आपल्या सार्वभौमत्वाला आव्हान देत होता.
हे जे आहे याचं कारण, जर सावरकरांचा अभ्यास झाला, जर सावरकरांची खरी माहिती लोकांना कळली तर भारताची स्वातंत्र्य चळवळ आणि भारताचा स्वातंत्र्योत्तर इतिहास, भारताच्या स्वातंत्र्य चळवळीचे नेते विशेषतः गांधी आणि नेहरू यांनी जो फार मोठा राष्ट्रव्यापी इतिहासव्यापी भ्रष्टाचार केलेला आहे तो लोकांना कळेल. हा भ्रष्टाचार काय आहे? एका हिंदूला फाळणी नको असताना फाळणी झाली आणि स्वतंत्र भारताचा जो प्रगतीचा आलेख आहे तो क्षमतेनुसार नाही, ह्याच्यामागे भ्रष्टाचार आहे. तो भ्रष्टाचार काय आहे हे सावरकर चरित्राचा अभ्यास केला तर तुम्हाला कळतं. हे याच्यामागे ह्या हुडा चित्रनी जो चित्रपट, रणदीप हुड्डानी जो चित्रपट केला आहे त्याचं वैशिष्ट्य काय आहे तर या देशामध्ये चित्रपट हे अत्यंत स्वस्त आणि सर्वदूर पोचणारं अत्यंत प्रभावी माध्यम होतं. या माध्यमाचा उपयोग कम्युनिस्ट लॉबीने केला. कम्युनिस्टांची या देशात फार मोठी लॉबी आहे. राज कपूर त्या लॉबीचा एक सदस्य असावा. पण हिंदुत्वनिष्ठांना लॉबीच नव्हती. चित्रपट माध्यमामध्ये, चित्रपट क्षेत्रामध्ये अनेक कलावंत हे मुळातले हिंदुत्वनिष्ठ आहेत, पण त्यांना लॉबी निर्माण करता आली नाही. आता या चित्रपटामध्ये चित्रपट बघून आल्यानंतर प्रेक्षक आपल्या ज्या प्रतिक्रिया व्यक्त करतायत आणि गांधी नेहरूंची जी उघडपणे निर्भत्सना करतायत त्यावरून हिंदुत्वनिष्ठांची एक लॉबी तयार होते. हे या चित्रपटाचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य आहे असं मला वाटतं. सावरकरांचं मोठेपण या चित्रपटामध्ये दाखवलेलं आहे. सावरकरांचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य काय? त्यांचं एक सूत्र आहे, अकरणात मंदकरणम श्रेयः. तुम्ही नुसतं बोलत नका राहू, तुम्ही काहीतरी करा. हळू केलं तरी चालेल, न करण्यापेक्षा, नाकर्तेपणापेक्षा काहीतरी करत राहणं. व्याख्यानमाला बंद करा आता, कृतीमाला सुरू करा. लेखण्या मोड्या आणि बंदुका घ्या, सैन्यात जा. सावरकर म्हणतायत की तुम्ही जे मूक राहता, गप्प राहता, उदास राहता, तुम्हाला काही मतच नाहीत कुठल्या विषयात. मला काय त्याचं असं म्हणता, व्यक्तिपुरतं तुमचं जीवन आहे, ते समष्टीरूप होऊ द्या, राष्ट्रव्यापी होऊ द्या, तुम्ही प्रतिक्रिया व्यक्त करायला शिका.
ते या चित्रपटातून प्रकर्षानं लोकांसमोर येतं आणि लोकांवर जर परिणाम होणार आहे तर तो याचा परिणाम होणार आहे. लोक आता आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करायला शिकणार आहेत आणि सुरुवात करणार आहेत. सावरकरांच्या आयुष्यात बघा, लंडन पर्व आहे, हिंदुत्वाचं पर्व आहे, रत्नागिरी आहे आणि अखंड हिंदुस्थान लढा पर्व आहे. सावरकर हे सगळ्यांपेक्षा वेगळे. विश्राम बेडेकर म्हणाले होते त्याप्रमाणे शिवाजी महाराजांतर निर्माण झालेला सगळ्यात मोठा भारतीय पुरुष म्हणजे सावरकर. तर सावरकरांनी शिवाजींनी जशी शस्त्र बदलली तसं सावरकरांनी पण रणनीती बदलली आणि लंडनमध्ये जाऊन सशस्त्र क्रांतीची चळवळ उभी केली. हे दुसऱ्या कुठल्याही नेत्याला जमलं नाही. हे ऋण सावरकरांचं नेताजी सुभाषनी सिंगापूर रेडिओवरून व्यक्त केलेलं आहे. आता स्वातंत्र्य मिळाल्यानंतर इंग्रजांकडून ते हिसकावून घ्यायचं आणि इंग्लंडनं पार्लमेंटमध्ये ठराव करून आपल्याला स्वातंत्र्य दिले, त्यात सावरकरांचं हे ऋण मान्य केलं आहे, गांधींचं मान्य केलेलं नाही, अहिंसेचा उल्लेखसुद्धा त्या ठरावात नाही. मग आपण राज्य करायचं म्हणजे कसं? एक फार मोठा मी भ्रष्टाचार म्हणतो आपली स्वातंत्र्य चळवळ. या स्वातंत्र्य चळवळीमध्ये आपल्याला स्वातंत्र्य मिळालं तरी हिंदू म्हणून जगता येणार नाही, हिंदूंना त्यांचं राष्ट्र स्थापन करता येणार नाही. जगातली ही एकमेव जमात अशी आहे की जिथं राष्ट्र नाही, बहुसंख्याक असून. सावरकरांनी आपण हिंदू आहोत याचा म्हणजे काय आहोत याचा अभिमान निर्माण करण्यासाठी हिंदुत्व ग्रंथ अंदमानमध्ये लिहिलेला आहे. स्वतंत्र भारतात आपण विज्ञानाची उपासना करायला पाहिजे, शस्त्राची उपासना करायला पाहिजे, आपण अद्यतन व्हायला पाहिजे आणि आपण अखंड भारत निर्माण केला पाहिजे. फाळणी वगैरे नको. मुसलमानांना कसं पचवायचं ते आपण पाहू. तसे संवाद आहेत अंदमानमध्ये. धर्मांतर मुसलमानांनी केलं होतं, हिंदूंच्या ताटात काहीतरी चुकीचं टाकायचं, गोमांस टाकायचं. सावरकर म्हणाले असं पोटात धर्म हा हृदयात असतो, पोटात नसतो. तुम्ही मुसलमानांच्या ताटात डुकराचं मांस टाका, बघा ते वाटतात का? ते नाही वाटणार. तसं मग तुम्ही का वाटता? असं सावरकर प्रत्येक गोष्टीला सावरकरांकडे उत्तर आहे. सावरकर शेवटी असं म्हणाले, ज्या वेळेला आपण जागतिक महासत्ता होऊ त्याला आपल्या हातात शस्त्र कोणती असतील? बुद्ध आणि कृष्णानं सांगितलेली गीता. परिपूर्ण एकसंध व्यक्तिमत्व आहे. सावरकर हा नुसता क्रांतिकारक कवी असा नाही, तो राष्ट्र निर्माता आहे. हे या चित्रपटातून आपल्याला लक्षात येतं. आता हा जो रणदीप हुड्डा आहे, हा अतिशय चांगला कलाकार आहे. तो चित्रपट, या चित्रपटाची सहनिर्मिती त्यांनी केली आहे, दिग्दर्शन त्यांनी केलं आहे आणि त्यांनी सावरकरांची भूमिका केली. मुख्य म्हणजे त्यांनी जे आजच्या पिढीत कुठे बघायला मिळत नाही, त्यांनी सावरकर चरित्राचा सखोल अभ्यास केलेला आहे, परिश्रम घेतलेत. अशी परिश्रम हॉलिवूडमध्ये घेतात एकेका विषयाचे, आपल्याकडे असे परिश्रम घेण्याची पद्धत परंपरा नाही. प्रभात चित्रपट कंपनीमध्ये त्यावेळेला थोडंफार होत असे. नंतर हा चित्रपट केवळ चरित्रात्मक डॉक्युमेंटरी टाईप न करता तो कलात्मक व्हावा, जास्तीत जास्त लोकांना नेत्रसुख मिळावं याची काळजी या चित्रपटात आहे. मुख्य काय आहे, हा चित्रपट अधिकृत तुम्हाला वाटला पाहिजे, त्यात कुठेही खोटेपणा नाही, उदात्तीकरण नाही, जे आहे त्याला पुरावे आहेत आणि ते पुरावे भरपूर आहेत. असा हा चित्रपट आहे. आता रणदीप हुडा हे हरियाणाचे आहेत आणि त्यांनी मराठी शिकण्याचा प्रयत्न केला, त्यांना जमलं नाही. मी त्यांच्या गमतीसाठी त्यांना एक माहिती देतो. हरियाणामध्ये 2 जिल्हे असे आहेत की जिथे मराठी माणसांची वस्ती अधिक आहे आणि मराठी माणसांची वस्ती तिथे कशी झाली, पानपतच्या युद्धात आपला पराभव झाल्यानंतर ज्या सैनिकांना लाज वाटली की पराभूत चेहरे घेऊन महाराष्ट्रात परत जायचं नाही, त्यांनी हरियाणात वस्ती केलेली आहे. त्यांच्या सहवासात हुड्डा राहतोय, रणदीप हुड्डा, त्यामुळे तो त्याच्यावर संस्कार झाला. आणि पानपताच्या युद्धावर सावरकरांचं नाटक आहे उत्तरक्रिया म्हणून, ते पण त्याला माहिती असेल. मला काय म्हणायचं होतं की कुसुमाग्रज सावरकर वारल्यानंतर त्यांनी सत्याग्रहात लेख लिहिला, त्यात कुसुमाग्रज जे म्हणाले होते की आपण किती कृतज्ञ आहोत, एवढा मोठा माणूस आपल्या देशात निर्माण झाला, आपण चुकूनसुद्धा मनापासून त्याला एकदाही नमस्कार केलेला नाही. आपण नेहमी काहीतरी खुसपट काढतो. तुम्हाला आश्चर्य वाटेल, महाराष्ट्राचा पहिला राज्यपाल श्रीप्रकाश आणि महाराष्ट्राचा पहिला मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण हे नेहरूंच्या भीतीनं सावरकरांचं नाव घ्यायला सुद्धा घाबरत असत. श्रीप्रकाश यांनी राज्यपाल पदावरून ते खाली उतरले तेव्हा प्रायव्हेट टॅक्सी करून सावरकर सदनावर गेले आणि म्हणाले, 5 वर्षात मी तुम्हाला का भेटलो नाही, तुम्हाला कारणं माहिती आहेत, पण तुम्हाला भेटल्या वाचून मुंबई सोडायची नाही असं मी ठरवलं होतं म्हणून मी भेटायला आलो आहे. आणि पाया पडले. मग सावरकरांनी त्यांच्या वडिलांची माहिती सांगितली की त्यांचे वडील किती मोठे होते, श्रीप्रकाशांचे वडील किती मोठे होते वगैरे ते सांगितलं असं. आणि यशवंतराव चव्हाणांचं म्हणजे सावरकरांचं नावसुद्धा घ्यायचं नाही, हा या देशातला गेल्या 75 वर्षातला सर्वात मोठा राजकीय उद्योग आहे.
हा आता उद्योग त्याच्यावर मग ईडीची नोटीस अमुक तमुक करून तो बंद करायला पाहिजे. ते काम रणदीप हुड्डानी केलं आहे. त्याचं रणदीप नाव आहे. भारताच्या स्वातंत्र्य चळवळीचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य म्हणजे ज्यांचा इतिहासाचा अभ्यास नव्हता आणि ज्यांना रणनीती म्हणजे काय माहीत नव्हतं ते स्वातंत्र्य चळवळीचं नेतृत्व करत होते आणि म्हणून फाळणी झाली. हे त्या रणदीप हुड्डानी जेवढं चांगल्या प्रकारे सांगता येईल, सामान्य माणसाला बदलण्याच्या दृष्टीनं जेवढं सोपं करून सांगता येईल तेवढं सांगितलं आहे. आणि प्रेक्षकांच्या प्रतिक्रिया मी बघितल्या, मला खूप समाधान वाटलं. हेच लोकांनी बोलायला हवं आहे. आता तो निरंजन टकले वगैरे, तो श्यामजी कृष्ण वर्मा ज्यांनी बलात्कार केले, अमुक रेप वगैरे असं काय काय तो मुद्दे उपस्थित करतोय, त्याला एकच उत्तर द्यायचं निरंजन टकले यांना, गांधींच्या ब्रह्मचर्याच्या प्रयोगावर तुम्ही जेव्हा उघडपणे बोलायला सुरुवात कराल त्या दिवशी सावरकरांवरचे आणि श्यामजी कृष्ण वर्मांवरचे हे घाणेरडे आरोप उच्चारण्याचं धाडस यांना होणार नाही, त्यांचे उद्योग बंद पडतील. तेव्हा सावरकरांचंच तत्त्वज्ञान आपण घेऊन पुढे गेलं पाहिजे, जशास तसे त्याला योग्य उत्तर, त्या पद्धतीनं आपण हा चित्रपट बघायला पाहिजे. आणि म्हणून मला रणदीप हुड्डा यांचं मुद्दाम अभिनंदन करावं लागतं. आणि मला आत्ता जी लेटेस्ट माहिती मिळाली, ताजी अगदी विश्वसनीय सूत्राकडून, शुक्रवारी 22ला हा चित्रपट लागला चित्रपटगृहामध्ये. 21पर्यंत दुपारी 4 वाजेपर्यंत आदल्या दिवशी गुरुवारी ज्यांना सेन्सॉर बोर्डाची अनुमती मिळाली नव्हती, दाखला मिळाला नव्हता की तुम्ही दाखवू शकता, त्यामुळे 25 हाऊसफुल प्रयोग रणदीप हुड्डाला रद्द करावे लागले, त्याची आर्थिक हानी झाली. आता हे कसं काय असं करू शकतात? सेन्सॉर बोर्डात कोण बसलेले आहेत याची पण एकदा नीट चौकशी व्हायला पाहिजे. 8-8, 15-15 दिवस आधी तुम्हाला सेन्सॉर बोर्डाच्या अनुमतीचं पत्र मिळतं, इथे काही तास आधी तुम्ही कसं काय देता? तर ती हानी भरून काढण्यासाठी प्रत्येकानं प्रवेशिका घेऊन, तिकीट घेऊन, पैसे खर्च करून हा चित्रपट बघितला पाहिजे. आणि मग या चित्रपटातून प्रेरणा घेऊन दुसरे अनेक तरुण दिग्दर्शक, कलाकार पुढे येणार आहेत आणि सावरकरांच्या प्रत्येक आयुष्यातल्या प्रत्येक पर्वावर स्वतंत्र चित्रपट होणार आहेत आणि सावरकरमय असा भारत आपल्याला करायचा, ते स्वप्न आपण बघायला पाहिजे. आणि त्या दृष्टीनं ही सुरुवात झालेली आहे. रणदीप हुडानी हिंदुत्वनिष्ठांची लॉबी स्थापन करून तिला बळ मिळेल अशा पद्धतीनं पावलं टाकलेली आहेत. त्याचं अभिनंदन आणि त्याला सर्व प्रकारानं आमचं समर्थन आहे, पाठिंबा आहे असं आश्वासन देऊन मी माझा व्हिडिओ संपवतो. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.